नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या आपल्या चॅनल मी शेतकरी या चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण घेऊन आलो शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. ज्या ज्या योजनेची शेतकरी इतक्या दिवसांनी वाट बघत होतात की कर्जमाफी आम्हाला आतापर्यंत मिळाली नाही आणि खूप सारे शेतकरी असे आहेत की ज्यांचं लिस्टमध्ये नाव येऊन सुद्धा त्यांची कर्जमाफी झालेली नाही आणि काही शेतकऱ्यांना तर आतापर्यंत एकदा सुद्धाही कर्जमाफी मिळाली नाही. तर मित्रांनो, अशा शेतकऱ्यांसाठी काय आणि ज्या शेतकऱ्यांचं नाव येऊन सुद्धा त्यांना कर्जमाफी मिळाली नाही अशा शेतकऱ्यांचा सुद्धा काय, या संबंधी आपण आता सर्वात मोठी अपडेट ही घेऊन आलेलो आहोत. परंतु मित्रांनो, त्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही शेतीविषयक किंवा नवनवीन योजनेविषयी नवनवीन माहिती सर्वात अगोदर या चॅनलवर मिळते. तर मित्रांनो, आपण बघू शकतो आतापर्यंत जर आपण विचार केला एका जिल्ह्यातलाच एक लाख सत्याहत्तर हजार तीनशे एकोणसाठ शेतकऱ्यांना सहाशे चोवीस कोटी एकोणसत्तर लाख रुपयाचा लाभ देण्यात आलेला आहे. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना संकटाच्या वेळी धीर देण्यासाठी जर कोणती योजना असेल शेतकऱ्यांसाठी अत्यंत जवळची योजना ती म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी योजना. ही योजना शेतकऱ्यांच्या अतिशय मित्रांनो जवळची असते. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की जर शेतकऱ्याचं कर्ज फिटलं तर शेतकऱ्यांना मित्रांनो लाईफमध्ये किंवा आयुष्यामध्ये कोणताही ताण येत नाही. मित्रांनो, या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान व कर्जमाफी दिली जाते. मित्रांनो, जे शेतकरी रेग्युलर भरतात त्यांना पन्नास हजार रुपये प्रोत्साहन मिळते, परंतु जे शेतकऱ्यांनी आतापर्यंत कर्ज भरले नसते त्या शेतकऱ्यांनाही कर्जमाफी मिळत असते. राज्य शासनाने नियमित कर्ज परत करणाऱ्या शेतकऱ्यांना महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती योजनेअंतर्गत दोन हजार एकोणावीसमध्येच मित्रांनो पन्नास हजार रुपये प्रोत्साहन अनुदान जाहीर केले होते आणि काही शेतकऱ्यांना दिले सुद्धा, परंतु अजून बरेचसे शेतकरी असे होते की त्यांना ते शेतकरी या योजनेपासून वंचित राहिलेले आहे मित्रांनो. तर मित्रांनो, परंतु जिल्ह्यातील अनेक शेतकरी अनुदानापासून वंचित राहिलेले आहे. रोख प्रतिनिधींनी अर्थसंकल्पात मी अधिवेशनात विषय मांडल्यानंतर शासनाने परिपत्रक जाहीर केल्यानंतर सुद्धा यामध्ये एक वर्षात दोन वेळा पीक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांची यादी तयार करण्याच्या आधीच मित्रांनो ही पन्नास हजार रुपये अनुदान जे शेतकरी नियमित भरतात त्यांचे सुद्धा मित्रांनो आता हे माफ होणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांची यादी सुद्धा मित्रांनो तिथे आता तयार झालेली आहे. तीन वर्षाचा जर आपण विचार केला मित्रांनो, फक्त एकदाच पीक कर्जाची उचल केलेल्या छत्तीस हजार शेतकऱ्यांवर मित्रांनो हा अन्याय झाला होता. मित्रांनो, नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन लाभासाठी दोन हजार सतरा अठरा, अठरा एकोणावीस, एकोणावीस वीस ह्या या कालावधीचा विचार मित्रांनो आता हा केला जाणार आहे मित्रांनो. आणि ह्या कालावधीमध्ये जर शे शेतकऱ्यांनी कर्ज आतापर्यंत भरलं नाही त्यांना ती सरसकट कर्जमाफी मिळणार आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांनी जर कर्ज भरेल असेल तर मित्रांनो त्या शेतकऱ्यांना आता पन्नास हजार रुपये प्रोत्साहन अनुदान हे मित्रांनो दिले जाणार आहे. जर आपण मित्रांनो जर विचार केला तर कर्जाचाच विचार केला आपण तर कर्जाच्या मुद्द्यावर जास्तीत जास्त पन्नास हजारापेक्षा कमी असलेल्या त्यांना दोन हजार अठरा एकोणावीस व एकोणावीस वीस या वर्षातील कर्जाच्या मूळच्या रकमेत हा लाभ मित्रांनो दिला जाणार आहे. मित्रांनो, जो आपण सांगितला तो आतापर्यंत जर आपण एक एक विचार केला एक लाख सत्याहत्तर हजार तीनशे एकोणसाठ शेतकऱ्यांना सहाशे चौवेचाळीस कोटी एकोणसाठ लाख रुपये मित्रांनो अनुदान मित्रांनो आतापर्यंत या शेतकऱ्यांना देण्यात सुद्धा आलेलं आहे मित्रांनो. परंतु मित्रांनो, जे शेतकऱ्यांना समजा आतापर्यंत कोणताही लाभ मिळाला नाही अशा शेतकऱ्यांसाठी काय, तर मित्रांनो बघू शकता उर्वरित ऐंशी हजार शेतकरी खातेदार अपात्र असल्याची शक्यता मित्रांनो आता व्यक्त केली जात आहे. कारण मित्रांनो या शेतकऱ्यांना आतापर्यंत एकदा सुद्धा लाभ मिळाला नाही. परंतु जर आपण पावसाळी अधिवेशनाचा विचार केला मित्रांनो, अकरा हजार पात्र लाभार्थ्यांचा विषय तिथे मित्रांनो निघाला होता. उर्वरित एक लाख शेतकरी खातेदारांना लाभ मिळणार का असा प्रश्न होता. यासाठी अधिवेशनामध्ये आमदार पी एन पाटील मित्रांनो यांनी त्यावेळेस विषयसुद्धा मांडला होता. त्याचनंतर मित्रांनो शासनाने परिपत्रकाद्वारे मित्रांनो असे सुद्धा सांगितले आले की दोन वेळा पीक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांना याद्या दोन दिवसात तपासून तयार ठेवाव्यात व त्यासाठी सलग तीन दिवस सुट्ट्या मित्रांनो तेव्हा आल्या होत्या. सचिवालयाच्या सुट्ट्या रद्द सुद्धा मित्रांनो करण्यात आल्या होत्या अधिवेशनाच्या टायमात का आणि त्यांना काम करण्याचे आदेश शासनाने मित्रांनो दिले होते. परंतु अजूनसुद्धा बरेचसे शेतकरी असे आहे की ज्यांना या योजनेचा मित्रांनो लाभ मिळालाच नाही. तर त्या शेतकऱ्यांसाठी आता सरकारने काय पावले उचलले आपण ते पण मुळे मित्रांनो पुढे बघणार आहोत. परंतु मित्रांनो आचारसंहिता चालू असल्यामुळे सध्याच तरी कर्जमाफी होणे थोडे मित्रांनो अशक्य आहे. परंतु मित्रांनो ही कर्जमाफी जे शेतकरीचे नाव यादीत येईल मित्रांनो त्या शेतकऱ्यांची हंड्रेड अँड टेन पर्सेंट ही कर्जमाफी होणार आहे. तर मित्रांनो डी डी आर कार्यालयाकडून आदेश येतात, पोर्टल सुरू होतात, पोर्टलवर यादी अपलोड करण्यात येणार आहे मित्रांनो. जेव्हा ते पोर्टल सुरू होईल तेव्हाच ही यादी मित्रांनो डायरेक्ट अपलोड लगे पोर्टलवर होणार आहे. तीन वर्षात दोनदा पीक कर्ज घेतलेले असे चौदा हजार शेतकरी खातेदारांना मित्रांनो आता या योजनेचा लाभ मिळणार आहे. मित्रांनो ही होती संपूर्ण माहिती. माहिती आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.